नमस्कार मित्रांनो, मी Rudraksh birje, स्वागत आहे आपल्या अजून एक छोट्याशा ब्लॉगमध्ये. छोट्याशा नाही, आपल्या रेग्युलर ब्लॉगमध्ये. तर आज आहे माझ्या मते गुरुवार आणि मी निघालो आता कॉलेजला, कारण मी भरपूर दिवस दोन दिवस का 3 दिवस मी ब्लॉग नाही केला, त्यामुळे ब्लॉग अपलोड नाही झाला. तर आज करतोय, बघूया काय आहे. CPF कोर्सचा पहिला माझ्या मते सेशन संपला आहे आणि आता दुसरा चालू आहे, तो पण ऑनलाईन आहे. तर बघूया काय होतं आहे. चला भेटूया आता कॉलेजमध्ये. तर मित्रांनो, आता अवधूतला घेतले इथून, उचलली आणि आता निघाले कॉलेजला, कारण भरपूर दिवसांना म्हणजे 2 ते 3 दिवसांनाच कॉलेजला जातोय आणि कॉलेजचा ब्लॉग बनवतोय. तर बघूया काय होतं आता, कारण ब्लॉग काय केला नव्हता आणि जो कोर्स होता आमचा चालू त्याचा काहीतरी माझ्या मते फर्स्ट डे संपला आहे आणि आता दुसरा मॉड्यूल चालू झाला आहे नवीन, इन्शुरन्स वगैरे. तर तो मॉड्यूल चालू झाला आणि तो आहे ऑनलाईन 4 दिवस. आता उद्यापासून माझ्या मते परत सुरुवात होईल ऑफलाईनसाठी. तर उद्या सर चेंज होतील आमचे आणि आता उद्यापासून पोरं सगळी येणार, कारण आता 3 दिवस जे काही सुट्टी होती त्या दिवशी काय कोण येतच नव्हतं, आम्ही दोघं तिघं जण चालू होतो. तर चला बघूया आता विकी आहे का इथे, नाहीतर मग डायरेक्ट वर्गात जाणार. चला तर वरती आलोय आणि हा कॉलेजला एवढा प्रेम दाखवतोय, व्हिडिओ काढतोय इथं.
हा व्हिडिओ चालू ठेवा.
एवढं प्रेम नको दाखवू भावा, college तुला ह्याच्यात गेल, जाऊ दे कशात नाही.
ह्याच्यात म्हणजे
तर कॉलेजला पोचलोय म्हणजे खाली आलोय आणि आता जातोय वर्गात. कंटाळा आलाय, मजबूत ताकद पण नाही चालायची. एक कॉलेजबद्दल लवकरच एक 2 दिवसात रील येईल, ती नक्की बघा.
ती काही स्टार्ट होत नाही.
तर चला आता बघूया वर्गात जाऊन काय होतंय. विकी गेलाय माझ्या मते, विकी गेला ना वर्गात?
नाही.
काय नाही, <laughs> विकी माझ्या मते गेला वर्गात आणि आता आम्ही पण जातोय, बघूया तास चालू असेल माझ्या मते. चला आता काय पोरं नसतील कोणाच, कारण तो जो कोर्स चालू आहे ते ऑनलाईन चालू आहे, त्यामुळे म्हणतात की नको आता 4 दिवसाचा सुट्टी घेऊया आणि नंतर मग परत सुरुवात करूया.
या पुढे
उद्यापासून परत आमची रेग्युलर ते जे कोर्सचा जो टायमिंग आहे तो चालू होणार आहे.
पण त्यांची सगळ्यांची
तर चला आता जातो कॉलेजला, बघूया काय होतंय.
बाय.
तर आम्ही कॉलेजला आता वर्गात जातोय. हिनी मला फुकट खाली बाथरूममध्ये दाखवलेला अर्धा तास, आम्ही पहिला तास एक मिस केला आणि आता जातोय दुसऱ्या तासाला.
ह्याने काय
तर चला आता माझ्या मते मधली सुट्टी झाली, म्हणजे ब्रेक असतो 10 मिनिटाचा झालाय.
ह्याने बिने काय नाही आई पडली.
तर चला आता वर्गात जाऊया, विकी असेल वर्गात.
10 मिनिटात वर्गात खड्डी.
चला.
फोटो काढ, फोटो नाही ना.
त्याच्यात काय चाललेलं
पोरीला काय
बोलतोय.
अवधूत काय रे बघत का नाही? विकी फुकट खाली.
तर वर्गात जाऊन बसलेला विकी होता, एकटाच बसलेला आणि जास्त कोण पोरं पण नव्हती, कारण सर्व काय आता त्या ऑनलाईन कोर्समुळे काय जास्त आले नाही, म्हणजे ऑनलाईन सेशन चालू आहेत त्यामुळे ते बोलतात 4 दिवस सुट्टी घेऊया आणि नंतर मग काय परत यायचंच आहे महिनाभर. तर घेतलेली सुट्टी होती म्हणून आम्ही तिघंजण आलेला. थोडे नंतर मग तास झाली, तास झाल्यानंतर मग टाईमपास करत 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 10, 10:30 वाजले. नंतर मग बाहेर पडलेला कॉलेजमधून आणि इथेच गप्पा गोष्टी मारत नंतर पडलेला बाहेर.
तर ख ख तर मित्रांनो, आमचा काही अकाउंटमध्ये कॉलेजमध्ये सायन्सचा वर्ग नव्हता, तो आता वर्ग करतायत माझ्या होते. इथे आता वरती बांधकाम चालू आहे. आताच एक आठवडाभर आधी सुरुवात झाली एक बांधकामाची आणि इथे चालू आहे काम. तर बघूया आता सायन्सचा वर्ग कधीपासून आणि कधी होतोय. तर चला आता मी निघतोय घरी, कारण आम्ही सुटलो कॉलेजवरून, म्हणजे लवकर सुटलो, जास्त काय तास झालं नाही. तर चला आता निघूया घरी. तर मित्रांनो आम्ही आता रस्त्यावर चालतोय, विकी आहे, अवधूत आहे आणि आता जातोय घरी, कारण लवकर सुटलेला आज, काही तास नाही जास्त झाले, एक तास होता तो एका तासासाठी फक्त गेलेला.
चुकून उठायचं बिठायचं ना, असं दाबून घ्यायचं बरोबर.
आणि आता पहिल्यापासून कावत ना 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 ना.
पहिल्यापासून रिटेक रिटेक ब्रो.
तर आता जातोय घरी, बघूया मध्ये खायचा विचार आहे, खाल्ला तर खाऊ, नाही तर होणार घरी जाऊ, त्यानंतर जाणार डायरेक्ट मी कामावर. तर बघूया आता काय विचार होतोय. चला तर आम्ही आलोय आता खायला.
काय नाही काय बजेट नाही.
बोललो तसं आमचा हा विक्रांत भोसले आमचा स्पॉन्सर मजबूत पैसा घेऊन आलाय आणि आता franki ऑर्डर केलेली आहे.
एक्स्ट्रा पाव खाऊन जाणार, एक्स्ट्रा पाव खाऊन जाणार. 5 रुपयाचा एक्स्ट्रा पाव खाणार, 5 रुपयाचा एक्स्ट्रा पाव
अहो लवकर
आता बसलो इथे, तर आता खातो आणि मग निघणार.
खाणार,
बघूया काय काय येतंय. बजेट आमच्या विक्रांतने दिलंय 1-2-3 हजार रुपयाचा आणि हा आम्ही दोघं जण फुकट खाऊ.
5 रुपये
नाही आहेत पैसे आमच्याकडे पण आहेत पैसे आहेत पण द्यायचे नाही.
पैसे आहेत पण आम्ही फुकट खाणार पण आज.
पैसे आहेत पण द्यायचे नाही.
विकी आता मागवलाय, तर बघूया खाऊया आणि मग निघूया घरी, कारण नंतर काय झालं.
5 रुपयाचा लाडू खाणार आणि जाणार.
दाखवायला फक्त franki.
franki वेस्टर्न कल्चर, वेस्टर्नच आहे ना franki?
एकदा पाणी पिऊन पण जाऊ शकतो आम्ही परत. हा अमेरिका.
होय, Burrito type, burrito
क्या बात है सर, क्या बात है सर.
बरिटो नाव लक्षात पण कधी खाल्लेलं नाही आयुष्यात. तर आता खाऊया आणि निघूया.
नूडल्स franki.
तर आता आले franki, आता उडवतो एका बाजून. ए बोटा बिटा काय दाखवतो फालतूगिरी रे.
हा आला दादा, हा आला.
हा ती गलीत होती. हा बघ एक आता स्नॅप लवर, सस्तावाला स्नॅप लवर.
प्रथा काढून झाला आमिर प्रथा.
आता खातो, सुरुवात करतो दनादन.
तर ठुसून आले आता, फ्रँक्या ठुसलेल्या त्याने, आता निघाले घरी. चला
तर मित्रांनो, थोडाफार कम्प्युटरमधून म्हणजे आमचा जो कामावरचा लॅपटॉप आहे तिथून थोडा आवाज येत असेल.
आपण उजवीकडे फेरतो आपला तीव्रता कमी होते, आपण दाबू वाटतो आणि there is तेव्हा ॲक्शन.
मी जरा काम करत होतो दुकान आपलं याचे स्टोअर म्हणजे आमचे जे हे जे ऑफिस आहे तिथे जरा काम करत होतो. त्यानंतर मग आता तुम्हाला जसं बोललो की आपले जे हे चालू आहे CPBF course चालू आहे, त्याचा 4 दिवस माझ्या मते हे चालू होता, माझ्या मते म्हणजे होताच 4 दिवस आपलं त्याचं प्रॅक्टिकल चालू आहे, ते म्हणजे कोर्स चालू आहे तो, त्याचे पिरियड्स चालू आहेत ते सध्या 4 दिवस ऑनलाईन होते आणि आजचा आहे माझ्या मते लास्ट डे ऑनलाईनसाठी, कारण उद्यापासून ते सर जे आहेत ते डायरेक्ट कॉलेजमध्ये येणार आहेत, तर कॉलेजमध्ये त्यांचा सेशन होईल.
काही डाऊट असेल तर नक्की.
आणि आता इथे सेशन चालू आहे, तो आजचा लास्ट डे आहे ऑनलाईनचा. तुम्हाला दाखवतो मी काय कसं चालू आहे, तर चला बघूया. तर हे आता चालू आहे, म्हणजे मॉड्यूलचं रिव्हिजन चालू आहे, सगळे आहेत इथे.
हो, हे पाहिलं आपण. Sorry, no problem. Let's go back. Module 6. मला इतकं वाटतं की तुमच्याकडून काही मिस होणे म्हणून कधी कधी तेच दाबलं जातं. म्हणाल मॉड्यूल 6.
तर मी कामावर आहे आणि हेच चालू होतं. थोडा आता इथलं पण काम आटपलं पटकन, थोडेफार कामं होती ती आटपली. आणि आता चला व्हिडिओ आता इथे सेंड करूया, कारण आता थोडा वेळानं एक घरी जाणार, एक 7, 7, 7:15ला मी घरी जाईन. तर चला बघूया आता काय होतं इथे. इथे संपवतो course आणि थोडंफार काम बाकी आहे ते पूर्ण करतो आणि मग घरी जाणार.
Hello and welcome. In this session, we will talk about how we should classify our emotions.
तर चला मित्रांनो, हा blog इथपर्यंतच.
Usually, we classify emotions as positive and negative emotions.
एवढं काय खास नव्हतं ब्लॉगमध्ये एवढं, कारण भरपूर दिवसांमधून आले, काही मित्र नव्हतेच कॉलेजमध्ये.
Anger, fear, and sadness are negative emotions.
तर आता उद्यापासून सगळे भेटतील कॉलेजमध्ये, तर उद्यापासून परत ब्लॉग चालू करूया.
Joy, satisfaction, pride are positive emotions, right?
बघूया किती वेळ आपल्याला टिकवता येते जास्तीत जास्त.
But let us revisit this. Is anger always a negative or undesired emotion?
तर चला मित्रांनो, हा ब्लॉगचा करूया इथेच एंड.
What about the anger felt by freedom fighters for Britishers which led to struggle for independence of India?
भेटू आपण अशा अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि जर तुम्ही हा blog आवडला असेल तर नक्की लाईक करा, share करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो.
In their case, anger was actually helpful.
तर भरपूर जण व्हिडिओ बघतात आपलं, मला समजलं, video बघतात पण सबस्क्राईब नाही करत.
When one sees someone slip and fall down on road on a banana peel, if this person feels amused and joyful to see the fall, is this joy a positive emotion?
आपले subscriber आहे तिथेच थांबलेत. 197वर 200वरचे आपण क्लोज आहोत लवकरात लवकर. तर नक्की सबस्क्राईब करा आणि भेटू आपण अशा अजून एका नवीन व्हिडिओमध्ये.
We all will agree it is not. We see emotions as positive or negative.
Bye bye.